फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी या बिलकुल मजेत आहे. तर बघू शकताय, मी रोड आणि मी जात ड्रेस घेतलेला आहे. हा स्टॉप हा आहे खानाचा. कसा वाटतंय कमेंट करा आणि नक्की सांगा. मला आवडला, पण आईला बिलकुल आवडला नाही. आई आ घालून आल्या आल्याच नावं ठेवायला लागली, असला चुळीचं कशाला घेऊन आलीस म्हणून. मला तर हसूच यायला लागलं तिचं. आहे. वाहन काय आता जायला मला. आणि मोबाईल तर असं ना, मी काय बोलायला ते मनानंच आवाजमध्ये कट व्हायला लागलाय. कसा ब्लॉग बनवावं आणि कसं काय करावं हेच कळत नाहीये. आणि नवीन मोबाईल घ्यायला पैसे पण नाही आहेत. काय करायचं आता? हे बघा, खानाचा ड्रेस आहे हा स्टॉप. मला तर आवडला, आईला आवडला नाही. के करायले होते, पण वापस बी घेतला नाही, त्याला फिटिंग केली म्हणून. तर ऊन खूपच पडलंय, बघू शकताय कसा रोड दिसतंय. ते उन्हात चमकायला लागले चटचट. उभारले मी. आणि आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की लग्न झालेल्या बायकाचं लय जीवन अवघड आहे बरं का. म्हणजे लग्न करून ज्या बायकाला सोडून दिलंय त्यांचं जीवन खूप कठीण आहे जगणं. कारण आत्ता जसं की मी आहे, माझ्या अनुभवावरून सांगते, मी किती बी चांगली राहू द्या, किती बी, पण लोक मला माझ्याकडं बोटं उचलायचे ते उचलणार, बोलायचं ते बोलणार. त्यांच्या काय तोंडाला हात लावता येत नाही. लय त्रास होतं ह्या लोकाचा. 10चे 10 तोंड बोलते. आत्ताच माझ्या गावातला व्यक्ती ह्या रोडला भेटला मला इथं. मला म्हणला, कुठं चालली? मी म्हणलं, मी चालले शूटला. तर मला म्हणला, किती इन्कम आहे? म्हणलं, आहे थोडाफार. कुठंतरी जॉबच बघायचा आणि सेटलमेंट व्हायचं. मी म्हणलं,
माळावर आहे घरी.
सेटलमेंट व्हायला जॉब चांगला भेटत नाही. असं का मोबाईल होतोय माझा? क्लिअर बाबा, माझा चेहरा काळा.
फ्रेंड, मी आता अंबाजोगाईवरनं आले आणि आई गेली कामाला. मी कापते मका इथं आणि दोन भारे नेऊन टाकलेत. फक्त व्हिडिओ शूट कराय कोणी नाही म्हणून थोडा प्रॉब्लेम आहे. तर आता इथं ठेवते आणि मका कापते. आता मोबाईल ठेवते. एक भारा अजून. बघा, कापली एक भारा, दोन भारे नेऊन टाकली तिकडं म्हशी खात्यात. आता मी तिथं गेल्यावर व्हिडिओ बनवते. आणि सकाळी आंबाजोगाईला गेले, दुकानात व्हिडिओ बनवायचा होता. आईला साड्या आणल्या मी आज दोन माझ्या पदर पैशाच्या. आईला साड्याच नव्हत्या. दुकानात गेले, अचानक लक्ष आलं मला आईला साड्या नाही. मी असे छान छान कपडे घालते. मग अनुष्का दादाला पण छान असते काही पण. आणि अजून तिला नाईट पॅन्टी. दादाचा बड्डे आला आहे, माझा बड्डे आला आहे. आजीला इरकल घ्यायचं आहे, तिची एक इच्छा आहे. काय आपले आजी आजोबा आहेत, त्यांना पण लेकबाळ नाही. चला म्हणलं आपण एक इरकल घ्यावं. पण ते राहिले काम बाकी, ते रविवारी करीन आणि मी व्हिडिओ पण शूट करेल त्या टायमाला. आणि आईला साड्या आणल्यात दोन, मी तुम्हाला नंतर दाखवते मक्का टाकायची झाल्यावर. आता मी मक्का कापली, आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. तर तिथं म्हशीपाशी जाऊन व्हिडिओ शूट करते. तर भेटूया म्हशीपाशी. चला, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. भारा घेतलाय मी खांद्यावर आणि बाकीचे जनावर खायलेत, एक जणाला टाकायचं राहिले. हे बघा कसं येडे घेते वाघारू आणि मारतंय बी माणसाला. इथं भारा टाकते आता. मोबाईल कुठं ठेवू हा प्रश्न पडलाय. हां, इथं ठेवते, ह्याला टाकते आणि पुन्हा व्हिडिओ दाखवते. हे बघा, मका कापून टाकली. इथं सगळेजण कसे मका खायलेत तुम्हाला दाखवते.
हे बघा, ही माझा चिंटू कसा खायलाय बघा, लाजला बघा. खा बाबा खा पोटभर. आणि हे का ही ही बारकं बाळ, ह्याला एकच टाकून बघितलंय, म्हणलं खातंय का नाही बघा. हे बघा कसं मुलू मुलू खायलंय बारक्या तोंडानं. खा ग माये, तुला अजून टाकते ग माये, खा. आणि ह्या म्हशी बघा, सगळ्याला आता मी चारा टाकलाय मकाचा. हे बघा सगळे खाताय तिकडं. तिकडं गाय खाती, जवळ जाऊन दाखवते. अजून पाणी भरायचं आहे. हे बघा, हे आमच्या आईवडिलाचे जनावर, ह्यांची सेवा करायला आज मी. तर चला आता सगळं यांचं उरकत आलंय, कोणाकोणात संपलंय त्याला टाकावं लागन. शेण बी आहे महाग पडलेलं. आल्या की मारती का आता नीट. मी मका टाकून घरात आले आणि आता तुरंत साड्या घेतल्यात हातामध्ये. तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलते, पण मी खोटं बोलत नाही. माझ्या कोणावर माझं प्रेम म्हणजे सगळ्यांचं प्रेम माझ्यावर आहे की नाही मला माहीत नाही. हे बघा, ही माझ्या आईसाठी साडी आणली. माझ्या मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, सांगा छान आहे का? अजून एक तिलाच आणल्यात मी दोन साड्या. हे बघू शकताय, माझ्या आईसाठी ह्या दोन साड्या आणल्यात. तिथंच मला घेताना व्हिडिओ काढायचा होता, पण जरा एक रील स्टार आलता, त्याला भेटाय गेलते. त्याचं नाव काय आहे? केंद्रे, समाधान केंद्रे. म्हणजे त्यांनी नव्हतं मला बोलवलं, मीच त्यांना भेटाय गेलते. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. पण कसं आहे मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आजकाल लोकांना एवढी घमंड आहे त्यांच्या फॉलोअर्सवर, त्यांच्या त्यांच्या व्हायरल नाही का, ते व्हायरल झालेल्या लोकांना लई घमंड आहे नाही का. मी एवढ्या आतुरतेने भेटाय गेले, पण त्या माणसाने आपल्याला नाही का म्हणजे हे समजलं, म्हणजे कमी समजलं. मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. पण असो, मला काही फरक पडत नाही कोणी आपल्याला काय समजत आहे ते. ते फेमस आहेत आणि त्यांचे व्हिडिओ मला खूप चांगले वाटले. आणि त्या मुलाला एकतर आई नाही आहे, आणि तुम्ही बघू शकताय कोणाकोणाला म्हणजे कोण कोण असते आणि ह्याच्यात ओळखणारे त्याला. तो खूप चांगला मुलगा आहे. आणि म्हणजे नाही का, मला जरी किंमत कमी दिली तरी मी त्याचं एवढं कौतुक करते की तो खूप चांगला आहे आणि त्याचे व्हिडिओ पण खूप चांगले आहेत आणि कष्टातून कमवलेले आहे त्यांनी. आणि त्याचं यूट्यूब चॅनल वगैरे पण नाही आहे, तो फक्त रील्स बनवतो, पण खूप फेमस आहे. 2,36,000 फॉलोअर्स आहे त्याचे. मला त्यासोबत व्हिडिओ बनवायचे होते, पण तो एवढा संस्कारी निघाला की तो म्हणला मी मुलींसोबत व्हिडिओ बनवत नाही आणि मला माझं लग्न व्हायचं जायचं असं बोलला. तर ठीक आहे भाऊ म्हणलं, आमची काही जबरदस्ती नाही आहे, पण फेमस आहे म्हणून कुठंतरी आपल्याला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा, त्यामुळं मला घ्यायचा होता पण नाही घेतला. पण असो काही झालं गेलं, कुणी पण असो, कुणी घमंड करो काही करो, मला कुठल्या गोष्टीत घमंड नाही आहे. आणि असं पण म्हणला तुझ्या फॉलोअर्सचा काही उपयोग नाही, तुझ्या व्हिडिओला लाईक पण येत नाही काय नाही. ठीक आहे बा म्हणलं, असो, जे आहे ते चांगलं आहे माझ्यासाठी.
तर असा अपमान नाही करावा कुणाचा. तर माझा तर त्याच शब्दात अपमानच झाला असं वाटतंय मला. राहिली चारा खाऊ घालणं झालेलं आहे माझं, उरकलेलं आहे. आता वाजले संध्याकाळचे 6. तर आता पाणी वगैरे भरायचं आहे. आता आर्टिंगला पाणी टाकावं लागेल. बल्ब एक लागणं झाला आहे, मोबाईलला चार्जिंग नाही आहे. आणि इकडं पसारा पडला आहे, भांडे बिंडे घासायचे आणि पाणी पण भरायचे. असं थंड पाणी पिऊ वाटायला लागले मला. तर त्याआधी मला खूप महत्त्वाचा विषय बोलायचा आहे. मला एक माणूस म्हणला, तू लग्न करून टाक. आणि तोच नाही, असे कित्येक जण कमेंटमध्ये म्हणतात की तू लग्न कर, तू लग्न कर, तू लग्न कर. अरे का लग्न कर? एकदाच तलब गेली लग्न करून माझी, आयुष्याची राखरांगोळी झाली. लग्न करून कोणाचं भलं झालंय का? केलं ना लग्न एकदा, मग काय साध्य झालं लग्न करून? हे आयुष्याचं वाटुळं, जीवनाची बरबादी, आईवडिलाच्या दारात राहायचं, त्यांनी लेकीची समसम बघायची, लोकांनी दावं ठेवायचे, ती कशी जरी वागली तरी लोक तिचं जीवन तिला जगू देत नाहीत, तिच्या आयुष्यातली पूर्ण खुशी हिसकटून घ्यायचं बघतात. आणि लोकांमुळं आपल्या सगळ्या खुशीची आपल्याला कुर्बानी द्यावी लागते. का तर लोक जग काय म्हणल, हे असं म्हणल, ते तसं म्हणल. आता काही मुलं माझ्या भावासारखी आहेत, माझ्यासोबत व्हिडिओ बनवतात, येतात, नाचतायत, गातायत. माझ्या मनात त्यांच्याबद्दल तिळभर बी काहीच नाही आहे, एकदम चांगले संबंध आहेत त्यांच्यासोबत माझे. पण दुनिया काय म्हणती, नवरा केला का, बॉयफ्रेंड आहे का, ठेवलेला आहे का? अरे काय, त्या दिवशी एक गाणं टाकलं त्या ह्याचं, त्या श्याम साठेसोबत मंदिरातला व्हिडिओ आहे आणि त्याच्यावर गाणं टाकलं आहे, ह्याचं हिंदी गाणं टाकलं आहे. तर काय काय लोक कमेंट करतात, मस्जिदमध्ये जाऊन व्हिडिओ काढ, गाणं कसं मुस्लिमचं व्हिडिओ, मुस्लिमच्या गाण्यावर व्हिडिओ काढला आहे, मंदिर महादेवाचं आणि गाणं देवाचं. त्या माझ्या मनात जातीचा भेदभाव करावा किंवा मी भेदभाव करणार आहे, जातपात बघणार आहे, ती बी व्हिडिओ समज आहे. आणि ते बघा पाणी चालू झालं इथं. फ्रेंड, व्हिडिओ बनवता बनवता मला कॉल आला आणि मी पाणी पिले आणि व्हिडिओ स्टॉप केला. तर इकडं आई बनवत आहे चहा चुलीवरती. बघा बाहेर अंधार आहे, आमच्या इथं रानामध्ये लाईट नाही, बाहेर सगळं अंधारातच आहे. आणि मी आले घरात व्हिडिओ बनवायला. तर आई आता गरम गरम चहा बनवत आहे, चहा घेणार आहे. तर या तुम्ही बी चहा घ्यायला. तर मी कुठल्या विषयावर बोलत होते की हां, लग्नाच्या विषयावर बोलत होते की मला सगळे म्हणतात लग्न कर, लग्न कर. बाबा काय लग्न करून काय साध्य होणार आहे? काहीच नाही.
फक्त फक्त बरबादी आहे लग्न, लग्न बरबादी. एकदा बरबाद झाले मला परत कशाला बरबाद करायचं बघायला. त्यामुळे लग्न कर हा तर विषय म्हणूच नका. असं म्हणा, कष्ट कर, लहानाचे मोठे कर लेकरं, त्यांचं अस्तित्व घडव, त्यांचं भविष्य बघ. अरे लेकरांचं कोण विचार करणार आहे? तुम्ही डायरेक्ट माझा विचार करताय माझ्याकडे बघून. माझं सोडा, माझं लग्न झालंय, बरबादी झाली आणि आता बरबादीच आहे शेवट माझी वैयक्तिक. पण त्या दोन चिमुकल्याचं काय होईल ह्याचा विचार केलाय का तुम्ही? कोण कोणाचं नसते. लोक आपलं बाबून लोकाचं कार्ट म्हणतात. लोकाचे लेकरं सांभाळाय कोणी मोकळं नसते. करूच तर गोड बोलतेत, पुन्हाच्याला मग काय नाही, ते बी सासरवास करणार, त्रास देणार, लेकरांना सांभाळणार नाही. हे तुमच्या लक्षात यायला पाहिजेत सगळ्या गोष्टी. तर मला तर नाही बघा दुसरं लग्न करायचं, माझ्या मनात येतच नाही दुसरं लग्न करायचं. कारण दुनिया एवढी खोल आहे ना, एवढे टाकून दिलेले लोक आहेत ह्या जगामध्ये. मला लय मोठा अनुभव आहे. कारण कुणी कुणाचं नाही, कुणी कुणाचं नाही, फक्त फायदा उचलणारे लोक आहेत, नालायक लोक आहेत ह्या जगामध्ये. आणि मला त्याच्यातला खूप अनुभव आलेले आहेत, कमी वयात मोठे अनुभव आलेत. म्हणून म्हणते मला लग्न करायचं नाही, दोन लेकरांचं भवितव्य घडवायचं आहे, तितकं होईन तितकं त्यांच्यासाठी करायचं आहे. आणि मी प्रत्येक मुलासोबत वगैरे व्हिडिओ काढते, ते सगळे माझे भावाबंधासारखे आहेत. माझा एक नवरा होता, तो होऊन गेला आहे. आणि ना तर माझा कोणी बॉयफ्रेंड आहे ना तर माझं कोण आहे, मी एकटी, मी माझे दोन लेकरं आहेत बस. तुम्हाला किती घाण कमेंट करायच्यात ते करा आणि असंच बोला, वाईट चांगलं बोलू नका, तुम्हाला वाईटच बोलायचं, वाईट बोलणार. आणि दुसरी एक गोष्ट, मला वाटलं होतं मला खूप लोक सपोर्ट करतील. मी बऱ्याच चांगल्या, मगाशी जसं म्हणलं माझा अपमान झाल्यासारखं वाटलं, तसं मी नाही का चांगल्या चांगल्या सिंगरशी भेटले, चांगल्या चांगल्या रील स्टारला भेटले, चांगल्या चांगल्या कलाकारांना भेटले, त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवले, पण कुणी साथ दिली नाही आणि कुणी सपोर्ट केला नाही. इतका सध्या सपोर्ट करायचा प्रयत्न केला नाही कुणी. कारण का, गरिबाला वरी येऊ नाही द्यायचं असा लोकांचा विचार विचार असते. कुणी बी असू द्या, कुणाला कुणाच्या परिस्थितीशी काही पडलेलं नाही आहे. फक्त त्यांचा त्यांचा फायदा असला तर ते जवळ करतायत, नाही तर त्यांना मोठ्या कलाकारांना आणि त्यांच्या कलेवर त्यांना एवढं घमंड असते ना की ते लोक खूप घमंडीत. पण खरं सांगते, माझ्याकडे तेवढी कला असते ना तर मी कधीच घमंड केलं नसतं. आणि काही गोष्टीनं मी महाग आहे, शिक्षणात महागं पडले, परिस्थितीनं महागं पडले, पैशानं महागं पडले, नवऱ्यानं सोडून दिलं, बऱ्याच काही गोष्टी आल्या. आणि ज्या बाईला नवऱ्यानं सोडून दिलेलं असते त्या बाईचं आयुष्य नरक असते, हे तुम्हाला मी सांगते. आणि तुम्ही उगाच माझ्या ह्या गैरसमजात राहू नका की हा माझा बॉयफ्रेंड आहे, तो माझा बॉयफ्रेंड आहे आणि मी त्यासोबत व्हिडिओ काढते, मग तुझं जमलं का लग्न. ते सगळे माझे भावासारखे, फक्त व्हायरल होण्यासाठी ते व्हिडिओ बनवलेले, तेवढं तुमच्या डोक्यात शिरू द्या, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि कोण कोणासाठी इथं कुणाला सपोर्ट करत नाही. तर मी आता लवकरच नवीन शॉर्ट फिल्म घेऊन येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, लव्ह स्टोरीवर. तर सगळ्यांनी नवीन असाल तर चॅनेलला पटापट सबस्क्राईब करा. आणि आजचा हा थोडासा विषय तुम्हाला का सांगितला मी की बाबा खरं सांगते तुम्हाला, किती बी मोठा स्टार असला तरी कोणी कोणाला सपोर्ट करीत नाही. जसं की मी नाही का कोणाकोणाच्या पाया पडले अक्षरशः. मला अल्बम सॉन्ग बनवायचं होतं त्या टायमाला मला आत्ता कोणीच मदत केली नाही. त्यामुळे मी अल्बम सॉन्ग बनवायचं थोडक्यात कॅन्सल केलं आणि पैसे पण मला कमी पडत आहेत. मग माझी इच्छा आहे बनवायची, माझी करायची पूर्ण तयारी, पण पैसे आणि पैसा असले तर सगळे जवळ करते, पैसा नसला तर त्याला किंमत नाही सध्याच्या काळामध्ये. आणि काही लोक फायदा उचलायचा बघतात, फायदा उचलून ते करायचं बघतात, पण मला कोणाला माझा फायदा नाही उचलून द्यायचा. काही गोष्टी उशिरा होत्या, आत्ता नाही झाल्या तर उशिरा नंतर होत्या. पैसे आले माझ्याकडे काज नाही तर उद्या माझी परिस्थिती बदलन, त्या टायमाला मी करल. आता नाही कोणी दिलं तरी काय अडचण नाही, ज्यांची त्याची इच्छा आहे, ज्याची त्याची मर्जी आहे. तर असो, आता मी शॉर्ट फिल्म हे छोटं छोटं चालू करणार आहे, जसं मला जमते तसं. आम्ही लव्ह स्टोरीवर करू, नंतर माझ्या जसं आयुष्यात काय काय घडलं आहे त्या पद्धतीत करू, बरंच काही करणार आहे मी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. आणि आता आईनं बनवला चहा, इकडं अंधारात दिसणार बी नाही. तर आता या गरम गरम चहा प्यायला. आई बघा मस्तपैकी म्हशीच्या दुधाचा चहा. आता मी पिते चहा आणि व्हिडिओ इथंच बंद करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. माझं म्हणणं बरोबर आहे का चुकीचं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय, गुड नाईट.